आमदार अबू आसिम आझमी यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हा संविधान बचाव संघर्ष यात्रेचे आयोजन. दिनांक 5 मार्च 2024 रोजी बुलढाणा जिल्ह्यात संविधान बचाव संघर्ष यात्रेचे आमदार अबू आसिम आझमी साहेब, समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्ह्यातील विविध ठिकाणी संविधान बचाव संघर्ष यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. जळगाव जामोद येथे मोठ्या संख्येने नागरिकांच्या उपस्थितीत संविधान बचाव देश बचाव सभेत माननीय आमदार अबू आसिम आझमी साहेबांचा सत्कार व स्वागत करण्यात आले. जळगाव जामोद येथे जाहीर सभा घेण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार अबू आझमी यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितले की संविधानामुळे मी आपल्यासमोर बोलत आहे. संविधान वाचवा ही माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे. नुकतीच पातोडा येथील पीडित व्यक्तीच्या परिवाराला स्वहस्ते 1 लाख रुपयांचे आर्थिक सहकार्य सुद्धा केले. त्यावेळी आमदार अबू आझमी, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष परवेजभाई सिद्दीकी, महाराष्ट्र प्रदेश महासचिव, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष महिला सभा मायाताई चोरे, तसेच जिल्हा अध्यक्ष अझरुल्ला खान, अमानुल्ला खान, अब्दुल रहीम खान, जिल्हा उपाध्यक्ष तौसिफ जमादार, जिल्हा महासचिव मुस्ताक जमादार, तालुका अध्यक्ष डॉक्टर जावेद सिद्दीकी, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सेल मुश्ताक भाईजान, अध्यक्ष मुस्लिम मल्टीपर्पज सोसायटी जळगाव जामोद फिरोज काझी, कोषाध्यक्ष मनोज ठाकूर, विधानसभा अध्यक्ष जळगाव जामोद सय्यद सोहेल, जिल्हा सदस्य इफ्तेखार भैया, जिल्हा प्रवक्ता हे सर्व मान्यवर मंचावर विराजमान होते. तसेच शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. सदर सभेचे आयोजन सय्यद नफीस, शहर अध्यक्ष जळगाव जामोद यांनी केले. संचालन फहीम अख्तर यांनी केले.